नमस्कार मैत्रिणींनो, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. हा डोसा दिसणारा मऊ व लुसलुशीत कशाचा आहे ते मी तुम्हाला सांगते. हा डोसा आहे रव्याचा. आता आपण रव्याचा डोसा कसा बनवायचा ते बघूयात. रव्याचा डोसा बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ अर्धी वाटी घेतली आहे व दोन वाटी रवा घेतला आहे. रव्यामध्ये पाणी घालून ते रात्रभर भिजत ठेवले होते व उडदाच्या डाळीमध्ये पण पाणी घालून रात्रभर भिजत ठेवली. उडदाची डाळ व रवा रात्रभर भिजत ठेवला आहे. आता मी सकाळी काढून घेते. डाळ आपली भिजली आहे व रवा पण भिजला आहे. त्यातील पाणी वरचे काढून घ्यायचे आणि डाळीतले पाणी काढून स्वच्छ धुवून घ्यायची डाळ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्सरला काढून घ्या. डाळ अशी एकदम बारीक करून घ्या व रव्यामध्ये ओतून घ्या. डाळ व रवा एकत्र मिक्स करून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ते आणखीन पाणी त्याच्यामध्ये ओतून द्या. अर्धा ग्लास पाणी ओतल्यालं व हे डोशाचं बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बॅटर अर्धा तासासाठी तसेच ठेवून द्या. माझ्या बॅटरला अर्धा तास झाले आहे. बघा किती छान भिजलं आहे पीठ, एकदम जाळीदार झालं आहे पीठ. आता मी त्याचे डोसे करून घेते. त्यामध्ये एक चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. डोशाचं पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता मी त्याचे डोसे करून घेते. गॅसवर तवा ठेवला आहे. तवा चांगला कडकडीत असा गरम होऊ द्या. तव्यातून वाफा निघल्या पाहिजे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून घ्या. डोशाचं बॅटर टाकून डोसा बनवून घ्या. तुम्हाला जसे आवडते तसे करून घ्या डोसे. डोसा थोडा गरम झाला आहे, त्यावर थोडेसे तेल टाकून घेते.
डोसा हा तव्यापासून वेगळा व्हायला की समजायचं की आपला डोसा चांगला भाजला आहे. इझिली तो तव्यापासून सुटतो. बघा खालून पण असं लाल झालेला आहे. डोसा माझा तयार झाला आहे. आता मी आणखीन एक करून घेते डोसा. तुम्ही बघू शकता किती छान डोसे होत आहेत. आता सर्व डोसे तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झाले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. ही रव्याची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, सर्व तुमच्या घरातले खुश होतील. हा डोसा मऊसूत होतो आणि एकमेकाला चिटकत पण नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. मग तोपर्यंत बाय.